हाय, मी Shreya. मग मी माझा बर्थडे होता, मग बाबा आणि मम्माने मला काही गिफ्टच दिलं नव्हतं. मग ते बोलले की बघू नंतर. मग मला एक स्कूटर आवडत होती म्हणून त्यांनी ते दिलं. मग आम्ही ॲमेझॉनवरून मागवलेलं आहे आणि मी मोठी सायकल पण चालवते, तरी पण मला कॅरी करायसाठी एक स्कूटर पाहिजे होती आणि ती एका पायावर चालते. मग आम्ही मागवलेले आहे, आता अनबॉक्स करूया चला. आता हे मी ऑर्डर केलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता इथं लिहिलेलं आहे foot and scoot fun rider scooter. मग आता आपण चला अनबॉक्स करूया. हे काढत आहे. मग आता हे मी काढलेले आहे आणि आता आपण हे प्लास्टिक काढणार आहोत. ही पॅकिंग छान केलेली आहे तुटू नये म्हणून. हे स्कूटरचं स्टँड तर मोठं आहे आणि मी तर ही तिथे आहे की माझ्या हाईटला यावं ते. आणि तुम्ही बघू शकता हे पूर्ण पॅक केलेलं आहे आणि ह्याच्याबरोबर एक टूल पण दिलेलं आहे, म्हणजे घंटी. मग आपण हे काढणार आहोत. मग हे आता आपण काढलंय. मग आपणाला मग आता एक आपण फिट करूया. हे हँडल आहे, तुम्ही बघू शकता पूर्ण कशी पॅकिंग. मग हे आपणाला असं फिट करायचं आहे आणि फिट करून झाल्यावर आपण हे ओपन करणार आहोत. आता हे माझ्या हाईट प्रमाणे केलेलं आहे मी सेट. आणि तो इकडे तीन होल असतात, त्याच्यातलं एक मला होल माझ्या हाईट प्रमाणे होते म्हणून मी केलेलं आहे. आणि हे आम्ही सगळं फिट केलेलं आहे ह्याच्या बरोबर. मग हे तुम्हाला इन्फॉर्मेशन भेटेल, मग त्याच्याबरोबर तुम्ही हे करू शकता. आता मी हे हाईट प्रमाणे लॉक केलेलं आहे आणि हे एक बेल आहे आणि माझी झालेली आहे सायकल तयार. आणि हा ब्रेक आहे आणि ही सायकल फिफ्टी के जी वेट पण उचलू शकते. आणि आता मी तुम्हाला दाखवते चालून. मग हे एक स्टँड आहे, त्याला मी असं काढणार आणि मी चालवणार. आता ही माझी सायकल तयार झालेली आहे आणि आता मी राईड करणार आहे. आणि हा ब्रेक पण लागतो. जरी स्मूथ चालते तरी पण ते खरखरीत चालते. हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि विसरू नका बेल आयकॉन दाबायला. Thank you.